Nashik मध्ये नायलॉन मांजाने एकाचा बळी घेतला. Nashik च्या पाथर्डी इंदिरानगर परिसरात ही घटना घडली. नायलॉन मांजामुळे जखमी झालेल्या रुग्णाला जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं होतं, मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. सोनू किसन धोत्रे असं नायलॉन मांजामुळे मृत्यू झालेल्या 23 वर्षीय युवकाचं नाव आहे. तर याबद्दल आपण अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांच्याकडून. सागर, खरं तर नायलॉन मांजावर राज्यभरामध्ये बंदी घातली तरी सुद्धा या मांजाचा वापर केला जातो आणि Nashik मध्ये आज एकाचा बळी गेलेला आहे. नेमकं काय घडलं?
द्या टाकून, सगळ्यांना द्या टाकून.
चांगलं नाही झालं पण खूप अवघड.
नक्कीच Nashik मध्ये घडलेल्या या घटनामुळे Nashik शहर हादरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता जर दृश्यांमध्ये बघितलं तर नातेवाईक जे आहेत ते या संतापलेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. Nashik मध्ये खरं तर नायलॉन मांजाला बंदी घातलेली आहे, त्याबाबत पोलीस देखील कारवाई करत आहेत, मात्र तरी देखील नायलॉन मांजाचा जो प्रकार आहे त्याच्यामुळे एका निष्पाप मुलाचा मृत्यू झाल्याचा आहे. यामुळे सगळे जे नातेवाईक आहेत त्या संतापलेल्याचे आपल्याला चित्रामध्ये पाहायला मिळत आहे. आपल्याबरोबर काही नातेवाईक, आपण त्यांच्याशी बोलू. काय सांगाल, तुमचा मुलगा घरी येत होता आणि अचानक त्याला गळा काप,
गाडी हा तो अचानक म्हणजे गुजरातवरून घरी आला सकाळी, तिथनं घरी जाता जाता तो घरी जाता जाता रस्त्यामध्येच त्याचा गळा धाग्याने कापले गेलेला आहे. तर त्याला काहीच 20 मिनिटं तो खाली पडलेला होता, तरी सुद्धा कोणी उचललं नाही म्हणे. मग काय करणार, पूर्ण पूर्ण त्याची पूर्ण नसच पूर्ण कापून गेलेली. मी स्वतः दवाखान्यामध्ये असताना माझ्या हॉस्पिटलला सुद्धा नाही आणले गेले, तेव्हा पण त्याचा म्हणजे 20 मिनिटं तो पोऱ्या खाली पडलेला होता, तरी सुद्धा कोणी लक्ष दिलं नाही. जर त्यात लक्ष दिलं असतं त्याचा जीव नसता वाचला का? आज जेवण
काय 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 कारवाई करावीशी वाटते? काय
कारवाई आम्ही डेड बॉडी कमिशनर DSP यायला पाहिजे इथं बस. आम्हाला त्यांना विचारायचं बा तुम्ही बंदी का बरं नाही घातलं, आमचा माणूस वाचला असता.
काय काय केलं पाहिजे प्रशासनाने असं तुम्हाला?
आमच्या मागणी आहे त्यांना विचारायचं, तुम्ही हे बंदी घातला असता तर आमचा माणूस गेला नसता. परवा दिवशी एकाचा गळा कापला ना, 75 टाके पडलेत ना, मग तुम्ही बंदी घातला असता तर माणूस वाचला असता ना. मग तुम्ही करते काय प्रशासन, मग करते काय? मग
मुलगा कुठून कुठे चालला होता तुमचा?
मुलगा गुजरातवरून घरी येत होता, आमच्या Nashik ला आलेला आहे, कामाला तो गुजरातला होता.
गुजरातवरून घरी येत होता, Nashik ला तो घरी येत होता, तर अर्ध्या रस्त्यात त्याचं झालं असं मांजा टाकलं.
त्याचं काय लग्न वगैरे काय
लग्न बुलढाणा मे महिन्यात 20 तारखेला लग्न होतं त्याचं. पोरगी काल परवा दिवशीच त्याचं हे देऊन आलो आम्ही, ते भविष्य देऊन आलो.
लग्न जमलं, सगळं जमलं त्याचं, देऊन आलो.
लग्न ठरलं होतं.
हा.
हो, लग्न ठरलेलं आहे त्याचं वालं, माहिती का?
खरं तर लग्न त्या मुलाचं होतं आणि त्याच्या आधीच या मुलाचा मृत्यू झालेला आहे आणि यामुळे नातेवाईक जे आहे ते पूर्णतः संतापलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. या नायलॉन मांजावर बंदी घातलेली असताना देखील हा नायलॉन मांजा सर्रासपणे विक्री केला जातो. त्यानंतर आज संक्रांत आहे आणि या संक्रांतीच्याच वेळी या सणाच्याच वेळी ह्या मुलाचा मृत्यू झाल्यामुळे Nashik शहरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते.
नक्कीच सागर, त्यामुळे या प्रकरणी आता कशा पद्धतीनं कारवाई केली जाते हे पाहणं सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. धन्यवाद या माहितीसाठी. तर Zee 24 तासच्या माध्यमातून आम्ही सुद्धा आवाहन करतोय, नायलॉन मांजाचा वापर टाळा, यामुळे अनेकांचे बळी जाऊ शकतात, त्यामुळे नायलॉन मांजा वापरू नका.
Zee 24 taas.